मंगरूळ नवघरे येथील शेतकरी शेख आरिफ अमीर हमजा यांनी शेतीला पूरक व्यवसाय म्हणून शेळीपालन हा व्यवसाय सुरू केला होता. त्यांनी गावाजवळील गोठ्यामध्ये नेहमीप्रमाणे 15 बकऱ्या बांधल्या होत्या. दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 9 वाजता बकऱ्यांना चारा पाणी केले आणि घरी लग्नाचा कार्यक्रम असल्यामुळे घरी आले. रात्रीच्या दरम्यान बिबट्या गोठ्यामध्ये शिरून बिबट्याने 15 बकऱ्या ठार केल्या. सकाळी चारा पाणी करण्यासाठी गोठ्यामध्ये गेले असता सर्व बकऱ्या मरण पावलेल्या दिसल्या. त्यावेळेस त्यांनी तातडीने वनविभागातील गवारगोर यांना फोन केला. ते तातडीने घटनास्थळी हजर झाले. तसेच स्थानिक पशुवैद्यकीय अधिकारी लंके यांनी पाहणी करून बकऱ्यांचे PM केले. यावेळी पाहणी करीत असताना मंगरूळ नवघरे येथील तलाठी सौ अर्चना बाहेकर तसेच कृषी सहाय्यक सौ शोभा बडी हजर होत्या. मंगरूळ नवघरे येथील शेतकरी शेख आरिफ अमीर हमजा यांचे सुमारे 2 लाख रुपये बिबट्याच्या हल्ल्यामुळे नुकसान झाले आहे. तरी वनविभाग अधिकारी यांनी नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशी मागणी गावकऱ्यांची आहे.
आमचे काका आहे अब्दुल आरिफ आपली अमीर हमजा, यांची इथं जवळपास 10 ते 12 बकऱ्या आहे. आणि व्यवहार आहे म्हणजे यांच्या इकडे 1 एकर जमीन आहे. त्याच्यामुळे हे साईड बिझनेस म्हणून बकऱ्याचा बिझनेस करताय. तर त्याच्यात काय झालं, काल यांच्या आमच्या मोठ्या काकाच्या इथं लग्न असतं, त्यामुळे हे रात्री म्हणजे दररोज इथंच झोपतात. काल ते झोपणं झालं नाही, 12 वाजेपर्यंत आम्ही इथं होतो, म्हणजे हे होते. त्याच्यानंतर कार्यक्रम होते, घरी गेले. तर जवळपास 12च्या नंतर 1-2 वाजेपर्यंत जंगल्या प्राण्यांनी हमला करून जवळपास 10 ते 15 बकऱ्याला मारले गेले.
गाव माझा न्यूज करिता किरण शेजोळ, बुलढाणा.